Hello people, नमस्कार मंडळी, welcome to English Marathi Talkfest. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही टायटल पाहिलंच असेल, आपण आज बेसिक ॲक्शन वर्ब्स बघणार आहोत. Say, says, said, tell, tells, told, ask, asked. He ji basic क्रियापदं आहेत, ॲक्शन वर्ब्स, ही आपण सतत वापरत असतो. तो असं म्हणाला, ती असं म्हणाली, त्याने मला विचारलं, मी सांगितलं, सांगितलं, म्हणालो, विचारलो. यासाठी याच्यापैकी नेमके कुठले शब्द वापरायचे, कसे वापरायचे, वेगवेगळ्या टेन्सेसमध्ये कसे वापरायचे, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. तुमचे जे काही डाऊट्स आहेत किंवा जे काही मिसअंडरस्टँडिंग होत्या किंवा वाक्य चुकीची ठरत होती किंवा चुकत होती, ती आता इथून पुढे तुमची करेक्ट असणार आहेत जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर. English Marathi Talkfest या चॅनलवरती आपण सतत <clears throat> English सहजपणे आणि सुलभतेने आणि कॉन्फिडेंटली कसं बोलता यावं याच्याविषयी आपण चर्चा करतो, वेगवेगळे व्हिडिओज बनवतो, संभाषण असो, वोकॅबलरी असो, ग्रामर असो. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की हे तुमच्यासाठी खूप फायद्याचं ठरेल. Without delay, let's begin. So पहिलं वर्ब घेतलेलं आहे मी से. से म्हणजे म्हणणे, त्याचं पास्ट टेन्स होतं सेड, म्हणजे म्हणालो किंवा म्हणाली. Said, verb 2 said, verb 3 said. Verb 1मध्ये मी से किंवा सेज असं लिहिलेलं आहे. आपल्याला माहीत आहे की वर्बला एस केव्हा लावायचं, ही, शी, this, that किंवा कुठलंही सिंग्युलर नेम असेल जिकडे, जसं की मी इथे माय मदर असं एक नाऊन घेतलं तर त्याला आपण वर्बला एस लावूया. That is the rule. So जर चला बघूया काही वाक्य. आता से म्हणजे म्हणणे आणि टेल म्हणजे सांगणे. ओके, टेल म्हणजे काय? सांगणे. ते आपण नेक्स्ट पेजवर बघणारच आहोत त्याची वाक्य. टेल वेगवेगळ्या फॉर्ममध्ये. इथे बघूया आपण से म्हणजे म्हणणे या क्रियापदाची वेगवेगळ्या फॉर्ममधली वेगवेगळ्या काळातली सेंटेन्सेस. मी दररोज प्रार्थना म्हणते असं मला म्हणायचं आहे इंग्लिशमध्ये, तर मी कसं म्हणेन? Every day I say prayers. Every day I say prayers किंवा प्रेयर. मी दररोज प्रार्थना म्हणते. किंवा तुम्ही असंही म्हणता की मी दररोज प्रार्थना करते, तर you will say I pray God असंही म्हणू शकता. I pray God म्हणजे मी दररोज देवाला प्रार्थना करते. I say prayers म्हणजे मी प्रार्थना म्हणते. कुठलीही प्रार्थना असेल, एखादं स्तोत्र असेल किंवा काहीही असेल, देवाचं तुमचं ते प्रेयर, प्रार्थना. Children say prayers in the school. मुलं शाळेमध्ये प्रार्थना म्हणतात. कसं होईल वाक्य? Children say prayers in the school. माझी आई नेहमी म्हणते. <clears throat> आपण असं म्हणतो ना, माझी आई असं मला नेहमी म्हणते किंवा ती असं नेहमी म्हणते किंवा असं सांगते.
तर आपण वाक्य काय होईल? My mother always says. Okay, my mother always says. Let's say my mother always says come before 7:30. मला जेव्हा असं म्हणायचं की माझी आई असं मला नेहमी म्हणते की 7च्या आत घरात ये. My mother always says come before 7:30. She always says that. ती नेहमी असं म्हणते. ती नेहमी असं म्हणते. तो म्हणाला, he said. ती म्हणाली, she said. Okay. तो म्हणाला की तो आज ऑफिसला येणार नाही. He said he would not come to the office today. Okay, आपण म्हणतो ना, तो असं म्हणाला, तो तसं म्हणाला. तो म्हणाला की तो आज ऑफिसला येणार नाही. He said he would not come to the office. Will not नाही म्हणायचं, वुड not म्हणायचं, कारण की हे इनडायरेक्ट स्पीच आहे. She said, okay, she said, ती म्हणाली. Let's say ती म्हणाली की ती ऑफिसला येणार नाही. She would not come to the office. किंवा ती कॉलेजला जाणार नाही. She would not go to the office. She said she would not go to the college. मी तसं म्हणालं नाही, मी तसं म्हणाले नाही, किंवा ती तशी म्हणाले नाही, किंवा तो तसं म्हणाला नाही, हे जे नेगेटिव्ह सेंटेन्स आहे त्याला आपण असं म्हणूया, I didn't say that. मी तसं नाही म्हणाले. I didn't say that. ती तसं नव्हती म्हणाली. She didn't say that. तू असे खूप वेळा म्हणालीस किंवा तू असं बऱ्याच वेळा म्हणालास. You have said this many times. You have said this many times. पुढचं वर्ब आहे टेल. <clears throat> टेल म्हणजे सांगणे. से म्हणजे म्हणणे, टेल म्हणजे सांगणे. Tell, told, told. Verb two told, verb three told. बघूया काही सेंटेन्सेस. इकडे ये, मी तुला एक गोष्ट सांगते. Come here, I tell you a story. किंवा इकडे, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. Come here, I want to tell you something. मला तुला काहीतरी सांगायचं आहे. I want to tell you something. वाक्य नाही आहे इथे, पण त्याच्यासारखं दुसरं वाक्य सांगते. I want to tell you something. Tell म्हणजे मला काहीतरी सांगायचं आहे. माझी आई मला गोष्टी सांगते. आपण म्हणतो ना, माझी आजी गोष्ट सांगते, माझी आई गोष्ट सांगते. झोपताना बेड टाईमच्या वेळेला आपण आपली आई आजी आपल्याला गोष्ट सांगत असते. तर मला ते वाक्य म्हणायचं, तर मी कसं म्हणेल? My mother tells me stories at bed time. माझी आई मला झोपायच्या वेळी स्टोरीज सांगते, गोष्टी सांगते. किंवा माझ्या आजी मला सांगते. माझी आजी, my grandmother. My grandmother tells me nice stories. माझी आजी मला खूप छान स्टोरीज सांगते. <clears throat> टेल्स का? परत आपल्याला माहिती आहे, जेव्हा थर्ड पर्सन सिंग्युलर असेल, ही, शी वगैरे, तर आपण वर्बला एस लावतो, म्हणून टेल्स आहे. मी नेहमी त्याला सांगते. I always tell him. मी नेहमी त्याला सांगते. I always tell him. मागच्या पेजमध्ये काय होतं? ती असं नेहमी म्हणते. She always says that. ती म्हणते. She always says that. ती नेहमी सांगते. She always tells that. Okay, ती नेहमी मला सांगते. She tells me that. मी नेहमी त्याला सांगते. I always tell him. मी नेहमी त्याला सांगते. I always tell him.
म्हणजे से आणि टेलमधला फरक आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करतोय. तिने मला सांगितलं. आता ॲक्शन पूर्ण झालेली आहे. टेलचं होतं told. She told me her secret. तिने मला सांगितलं किंवा परफेक्ट टेन्स सुद्धा वापरू शकता. She has told me her secret. She has told me her secret. किंवा सिम्पल पास्ट टेन्स वापरा. She told me her secret. तिने मला तिचं सिक्रेट सांगितलं. मी नाही कोणाला सांगितलं. मला म्हणायचं मी कोणाला सांगितलं नाही बाबा. समोर विचारतो तू कोणाला सांगितलं, आणि मला म्हणायचं मी कोणालाही सांगितलं नाहीये. I have not told anyone. I haven't told anyone. Have नॉटचं short form haven't. I haven't told anyone. मी कोणाला काहीही सांगितलेलं नाहीये. तिने तुला काही सांगितलं का? ओके, tell म्हणजे सांगणे. तिने तुला काही सांगितलं का? Did she tell you anything? किंवा did she tell you something? तिने तुला काही सांगितलं का? Did she tell you something? किंवा did she tell you anything? पुढचं वर्ब आहे ask, म्हणजे विचारणे किंवा एखादी गोष्ट करायला सांगणे असं सुद्धा त्याचा अर्थ होतो. पास्ट टेन्स आहे asked, verb two asked, verb three asked. तू खूप प्रश्न विचारतोस. You ask many questions. तू खूप प्रश्न विचारतोस. You ask many questions. मी त्याला खूप प्रश्न विचारले. I asked him many questions. आस्कचं past tense होतं asked आणि त्याचा उच्चार आहे ट, asked नाही. ओके, I asked, थोडंसं ट असा उच्चार करायचा तुम्हाला. I asked him many questions. मी नंतर विचारेन. I will ask you later. I will ask you later. तुला काही विचारायचं आहे का? Do you want to ask anything? किंवा समथिंग सुद्धा चालेल. Do you want to ask something? तिने मला मदतीसाठी विचारलं. She asked me for some help. She asked me for the help किंवा फॉर सम हेल्प. आता बघा, विचारलं, तिने मला मदतीसाठी विचारलं, तिने मला काही सल्ला विचारला किंवा मागितला, तिने मला मदत मागितली, याच्यासाठी सुद्धा आपण ask हाच शब्द वापरणार आहोत. She asked me for help. मी त्याला सल्ला सांगितला, मी त्याला सल्ला मागितला किंवा मी त्याला सल्ल्यासाठी विचारलं तर काय होईल? I asked him, मी त्याला विचारलं. I asked him for his advice. Advice, advice नाही, ॲडवाइस हे नाऊन आहे, सल्ला, ॲडवाइस म्हणजे सल्ला. मी त्याला सल्ला मागितला. I asked him for his advice. त्याने मला रिझाईन करायला सांगितलं किंवा let's say माझ्या बॉसनी, माझ्या मॅनेजरनी मला रिझाईन करायला सांगितलं. करायला सांगितलं, he told me पेक्षा he asked me sounds better. He asked me to resign from the job. त्याने मला हे करायला सांगितलं असा अर्थ आहे त्याचा.
He asked me to resign from the job किंवा he asked me for the resignation असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. सो ही होती डेली एक्सप्रेशन्स. डेली एक्सप्रेशन्स का म्हणते मी? Because you might have observed he sentences, he expressions आपण दररोज म्हणतो आणि ही दररोज बोलली जाणारी सेंटेन्सेस जर आपण ग्रामर वगैरे विचार करत बसलो, काही उपयोग नाही आहे. त्याच्यापेक्षा डिरेक्टली आपण ती सेंटेन्सेस येत आहेत ना आपल्याला, ती आपण सबकॉन्शियस माइंडमध्ये ठेवायची आणि ती आयत्या वेळेला स्पॉन्टेनियसली, नॅचरली ती बोलायची, जेव्हा केव्हा तुम्हाला संभाषणमध्ये ती बोलायची आहे तेव्हा. म्हणजे थोडक्यात मी काय सांगते की सतत ग्रामर वगैरे अभ्यास करण्यापेक्षा, म्हणजे तो तर ग्रामरचा अभ्यास करायलाच पाहिजे, पण सतत म्हणजे अति अभ्यास करण्यापेक्षा जर तुम्ही लिस्निंग आणि स्पीकिंग ही जी कम्युनिकेशन स्किलसाठी, लँग्वेज शिकण्यासाठी जी लागणारी स्किल आहे, ही जर आत्मसात केली, हॅबिट केली, सतत इंग्लिश ऐकलं आणि सोबतच बोललं, फक्त ऐकलं नाही तर बोललं, तर इंग्लिश मित्रांनो नक्की येईल. You will be fluent and confident while speaking in English. Keep practicing. व्हिडिओला लाईक नक्की करा, कॉमेंट लिहायलाही विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay healthy, keep learning. See you, bye, take care.